नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा रोहित आणि स्वागत आहे तुमचं माहिती केंद्रामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत सौर कृषी पंपासाठी अर्ज केले होते आणि त्या शेतकऱ्यांना काही कालावधीमध्ये म्हणजे मागच्या कालावधीमध्ये पेमेंट करण्याचा ऑप्शन हा त्यांना आला होता आणि त्या ऑप्शनला अनुसरून त्या शेतकऱ्यांनी त्यावेळेला पेमेंट हे करून घेतलं होतं. पेमेंट केल्यानंतर खूप शेतकऱ्यांचा प्रश्न होता किंवा मला देखील विचारत होते की दादा, आता पेमेंटचा ऑप्शन आम्ही केलेला आहे, तर पुढचा आहे तो वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आहे, तो आम्हाला कधी येणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. आता हा वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आहे तो आता खूप शेतकऱ्यांना येण्यास सुरुवात झाली आहे. ज्याप्रमाणे पेमेंटचा ऑप्शन एक बाजूने शेतकऱ्यांना आला होता, त्याप्रमाणे आता हा वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन ह्याच्यामध्ये आता यायला सुरुवात झालेली आहे. याच्या माध्यमातून तुम्हाला हवा तो वेंडर तुम्ही हा सिलेक्ट करू शकता आणि त्या कंपनीचा सोलर तुम्ही तुमच्या शेतामध्ये बसवू शकता. लक्षात घ्या मित्रांनो, एकूण या वेंडर सिलेक्शनमध्ये 14 कंपन्यांची यादी आहे. त्यामुळे 14पैकी तुम्ही तुमच्या आवडती जी एक कंपनी असेल ती तुम्हाला या ठिकाणी निवडता येणार आहे. तर मित्रांनो, बघूया तर आपण आता हे वेंडर सिलेक्शनची प्रोसेस आहे ती कशी करायची. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला महावितरणचे जे ऑफिशियल पोर्टल आहे म्हणजे मागेल त्याला सौर कृषी सोलरसाठी, तर त्या पोर्टलवरती यायचं आहे. लिंक याची डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवले, त्याच्यावरून तुम्ही डायरेक्ट रिडायरेक्ट होऊ शकता. या पोर्टलवरती आल्यानंतर तीन तुम्हाला डॅश दिसेल वरती कोपऱ्यामध्ये, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लाभार्थी सुविधा हा ऑप्शन निवडायचा आहे आणि त्याच्यामध्ये अर्जाची सद्यस्थिती हा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे आणि त्यानंतर लाभार्थी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. जर तुम्ही मागेल त्याला सोलर याच्या अंतर्गत अर्ज केला असेल तर तुमचा MKID या ठिकाणी टाकावा लागणार आहे आणि जर तुम्ही कुसुम असेल किंवा मेडा अंतर्गत अर्ज केला असेल तर तुम्हाला MSID तुमचा असेल तो या ठिकाणी टाकावा लागणार आहे. म्हणजे ज्या योजनेनुसार तुम्ही अर्ज केले त्या योजनेचा तुमचा जो ID असेल तो या ठिकाणी टाकावा लागणार आहे. ID टाकल्यानंतर पुढे काय करायचं आहे तर आपल्याला अशा प्रकारचं पेज येईल. पेज आल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे आणि सिलेक्ट वेंडर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये जे कोण आता वेंडर ची यादी आली असेल ती तुम्हाला दिसेल आणि त्याला अनुसरून तुम्ही हा वेंडरचा ऑप्शन सिलेक्ट करू शकता किंवा कंपनीची निवड करू शकता. लक्षात घ्या, जे आता तुम्हाला कंपनी निवडायचं आहे त्या कंपनीचं तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये काम कितपत झालं आहे किंवा त्या कंपनीने आतापर्यंत आपल्या तालुक्याला असेल किंवा जिल्ह्याला असेल आतापर्यंत किती सौर पंप बसवलेले आहेत हे तुम्ही सगळं पाहू शकता. हे सगळं पाहून झाल्यानंतर जो तुम्हाला योग्य वेंडर वाटेल त्याचं नाव तुम्ही याच्यामध्ये सिलेक्ट करायचे. हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर खाली असाइन वेंडर हा ऑप्शन येतो, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यावरती एक OTP येतो आपल्या मोबाईलवरती, तो OTP आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर आपली जी वेंडर निवडण्याची जी प्रोसेस आहे ती पूर्ण झालेली आहे. आता इथून पुढे काय तर लक्षात घ्या, ही सगळी एक यादी बनणार आहे म्हणजे वेंडर सिलेक्शनची आणि ही यादी जाणार महावितरणकडे. महावितरणकडे ही यादी गेल्यानंतर त्या यादीचं परीक्षण होणार आहे आणि जे कोण आता कंपनी असेल त्यांचा हा जॉईंट सर्वे होणार. म्हणजे काय, जी कंपनीची लोकं असेल ती तुमच्या डायरेक्ट शेतावरती येऊन हा सर्वे करणार आहेत. सर्वे करून झाल्यानंतर जो डाटा बनणार आहे तो पुन्हा महावितरणकडे जाणार आहे आणि महावितरणकडे गेल्यानंतर त्याच्यावरती तो ओके होणार आहे आणि त्याच्यावरती वर्क ऑर्डरही निघणार आहे. वर्क ऑर्डर निघाल्यानंतर जे कोण आता तुम्ही कंपनी निवडली असेल ती कंपनी तुमच्या थेट शेतावरती येऊन हा तुमचा पंप बसवून देणार आहे. लक्षात घ्या, आज तुम्ही वेंडर सिलेक्शन केले त्याच्यामुळे उद्या तुमच्या दारात कंपनीची माणसं येऊन पंप बसवतील असं धरून चालू नका. यासाठी वेळ हा जाणारच आहे, कारण ज्याप्रमाणे तुम्ही अर्ज केले त्याप्रमाणे हजारो असे शेतकरी की ज्यांनी अर्ज केलेले आहे, त्याच्यामुळे या प्रोसेससाठी तुम्हाला थोडा हा वेळ लागणारच आहे. त्याच्यामुळे संयम हा तुम्हाला बाळगावा लागणारच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ इतकाच होता आणि महत्त्वपूर्ण होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत धन्यवाद.